हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PPfactssafari या चॅनेलमध्ये. आज आपण बोलणार आहोत मल्हारी मार्तंड, जेजुरीगडचा महाराजा आणि आपले कुलदैवत श्री खंडोबा यांच्याबद्दल. खंडेरावांच्या भक्तीमध्ये एक अत्यंत पवित्र आणि उत्साहाने साजरा होणारा पर्व म्हणजे खंडोबाचे नवरात्र, त्यालाच चंपाषष्ठी असेही म्हणतात. आणि या सर्वांशी जोडलेली बलाढ्य शक्तिशाली अशा मणी आणि मल्ल या दानवांची कथा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खंडोबाचे नवरात्र 6 दिवसांचंच का आणि देवीचे नवरात्र 9 दिवसांचंच का असतं. जर तुम्ही खंडोबा भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सामान्यतः नवरात्र म्हटलं की आठवण येते ती अश्विन शुद्ध नवरात्रीची, ज्यावेळी देवीचे नवरात्र असतात 9 दिवसांचे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात साजरे होतात ते खंडोबाचे नवरात्र. हे खंडोबाचे नवरात्र का बरं साजरे करतात असा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असेल. आणि देवीचे नवरात्र 9 दिवसांचे असते, पण आपल्या खंडेरायांचं नवरात्र चंपाषष्ठी म्हणजे 6 दिवसच का असते? भगवान शिवाचे अवतार असलेले मल्हारी मार्तंड, मणी आणि मल्ल या राक्षसांवर त्यांनी विजय मिळवला होता, त्या स्मरणार्थच हे नवरात्र साजरे केले जाते. हे नवरात्र असते 6 दिवसांचे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. 6 दिवस खंडोबाची पूजा, भजने, गोंधळ, अभिषेक असे उत्सव सुरू असतात. घरात किंवा मंदिरात घट बसवतात. दररोज हळद, कुंकू, बेल, लिंबू, बोंडारा वाहतात. येळकोट येळकोट जय मल्हार असे गजर करतात. बरेच भाविक हे 6 दिवस उपवास करतात किंवा मग सात्विक आहार घेतात. शेवटी 6व्या दिवशी चंपाषष्ठी हा मुख्य दिवस साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी याच दिवशी खंडोबाने दुष्ट शक्तींवर मोठा रणसंग्राम केला होता. चंपा नावाच्या ठिकाणी हे युद्ध झाले होते, म्हणून चंपाषष्ठी असे त्या दिवशी नाव पडले. या दिवशी खंडोबा आपल्या घोड्यावर आरूढ होऊन रणसंग्राम करतात अशी भाविकांची मान्यता आहे. चला तर मग आता बघूयात मणी आणि मल्ल या दानवांची कथा. फार पूर्वी पृथ्वीवर मणी आणि मल्ल हे दोन भाऊ प्रचंड बलवान आणि अतिशक्तिशाली असे दानवंशात जन्माला आले. त्यांनी घनघोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवाकडून वर मागून घेतला की त्यांचा पराभव हा कोणीही करू शकत नाही. आणि त्यामुळेच त्यांनी देव, ऋषी आणि सामान्य जनतेवर अत्याचार सुरू केले, त्यांचा छळ करण्यास सुरुवात केली. या सर्व जाचाला कंटाळून सर्व देव भीतीने श्री महादेवांच्या चरणी गेले. तेव्हा महादेवांनी एक तेजस्वी रूप धारण केले. तेच रूप म्हणजे आपले मल्हारी मार्तंड किंवा खंडेराय.
पांढऱ्या घोड्यावर आरूढ, हातात भाला, खडग, त्रिशूळ, डोळ्यातून ज्वाला अशा रूपात खंडोबा रणांगणात उतरले. मनीने मायावी शक्ती वापरल्या. कधी पर्वत, कधी ज्वालामुखी, कधी विषारी नागांचे रूप घेतले, पण खंडोबाने एक भाला सोडला आणि मनी या दुष्ट राक्षसाचा अंत झाला. त्याचाच भाऊ मल्ल हा अति क्रूर आणि खूप शक्तिशाली होता. त्याने हजारो मायावी रूपे घेतली. पूर्ण 6 दिवस हे युद्ध सुरू राहिले. 6व्या दिवशी चंपाषष्ठीला खंडेरायाने या मल्लाचा पराभव केला. मरता मरता मणिमल्ल म्हणाले, देवा, आमच्या शेवटच्या क्षणी तुझा विसर नको, आमचे स्मरण तुझ्या पूजेत असू दे. खंडोबाने ते मान्य केले. आजही मणिमल्ल हरले खंडोबाची जय असा जयघोष भक्त करतात. अशा प्रकारे मणिमल्ल या दोन राक्षसांचा पराभव खंडेरायांनी 6व्या दिवशी केला. त्यालाच चंपाषष्ठी असे म्हणतात आणि म्हणूनच त्या दिवसापासून खंडोबाचे नवरात्र हे 6 दिवस करण्याची प्रथा सुरू झाली. या चंपाषष्ठीला जेजुरीगडावर विशेष अभिषेक केला जातो, गोंधळाचे कार्यक्रम असतात, बरेच भक्तजन नवस फेडण्यासाठी तिथे येतात. आणि चंपाषष्ठीला खरा नैवेद्य काय असतो तर वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य खंडोबांना खूप प्रिय आहे. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय तर एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात आणि हा प्रसाद वाटतात. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा असे म्हणतात. साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा खंडोबारायांचा साधाच वेश असतो. खंडोबाला बेल आणि भंडारा वाहणे अत्यंत प्रिय आहे. हळदपूड आणि सुक्या खोबऱ्यांच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करत भाविक सर्वत्र उडवतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. तर खंडोबाचे नवरात्र आपल्याला शिकवते की अधर्म कितीही बलवान असला तरी धर्माचा विजय हा निश्चित आहे. mani malla katha हे पराक्रमाचे, भक्तीचे आणि दैवी शक्तीचे प्रतीक आहे. जर ही कथा आवडली असेल तर येळकोट येळकोट जय मल्हार असा एकदा कमेंटमध्ये नक्की लिहा. जय मल्हार. Thank you.